पूरग्रस्तांच्या मदतीला पुन्हा धावला श्री गुरुदत्त कारखाना. टाकळीवाडीमध्ये पूरग्रस्तांसाठी उभी केली छावणी. शिरोळ तालुक्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनावरांना चारा सोय करण्यात आलेली आहे. तसेच नाश्ता, जेवण याची सुद्धा सोय करून एक माणुसकीचे दर्शन घडवलेले आहे. शिरोळ तालुक्यातील सर्व पूरग्रस्त लोकांना आणि जनावरांना आधार देण्यासाठी शनिवार दिनांक 27 जुलैपासून गुरुदत्त शुगर्स यांच्या वतीनं श्री गुरुदत्त कारखाना कार्यस्थळावर पूरग्रस्त लोकांसाठी पूरग्रस्त छावणी उभी केली असल्याची माहिती गुरुदत्त चेअरमन माधवराव घाडगे यांनी दिली. मदतीचा हात म्हणून शेतकऱ्यांची, जनतेची आणि मुक्या जनावरांची होणारी बिकट अवस्था पाहून जनावरांची छावणी तसेच लोकांना निवाऱ्याची सोय करण्याचा निर्णय श्री गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन श्री माधवराव घाडगे साहेब तसेच एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर श्री राहुलदादा घाडगे यांनी घेतला आहे. कारखान्यावर निवाऱ्याची व्यवस्था तसेच जनावरांची छावणीची सोय करण्यात आली आहे. शिरोळ तालुक्यात 2005, 2019 व 2021 यासाठी आलेल्या महापुरात गुरुदत्त शुगरने मोलाची मदत केली आहे. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.